नमस्कार, Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपला एक एकरचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आज आपण अठरा नोव्हेंबर रोजी गव्हाची पेरणी करत आहोत. त्याच्यामध्ये आपण चारशे शहाण्णव गहू आणि सोबतच अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो या खताची पेरणी करत आहोत. तुम्ही बघू शकता. एकरी चाळीस ते पंचेचाळीस किलो बियाणे आपण वापरत आहोत. एक दहा नोव्हेंबर रोजी आपण याला तणनाशकची फवारणी करणार आहोत. त्याचे बी फ व्हिडिओ मी तुम्हाला Maharashtrian Shetkari या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे.